मी डॉक्टर संगीता देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी नांदेड. सगळ्यांना मी यात्रे संब संदर्भामध्ये काही काही उपाययोजना केल्या किंवा माझी पूर्वतयारी काय काय केली या संदर्भामध्ये आपल्याला सांगू इच्छिते की याच्यामध्ये माझ्याकडे एकशे चौदा मी कर्मचारी आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर आहेत, सी एच ओ आहेत, आपले एन एम आहेत, लॅब टेक्निशियन आहेत, फार्मसी ऑफिसर आहेत, परिचर आहेत आणि एम पी डब्ल्यू आहेत, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आरोग्य सहाय्यक, सहाय्यिका आणि याच्यामध्ये आपण स्टाफ नर्स पण एक दोन घेतलेले आहेत. असे माझे एकशे चौदा कर्मचारी आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्यांचं मी आता ओरिएंटेशन घेतलं, त्याच्यामध्ये आपल्या यात्रेमध्ये काय काय करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सहा बूथ तयार केले, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ओपीडी तयार करणार आहोत की ज्या पेशंटला आपण तपासून औषध उपचार करणार आहोत त्या ठिकाणी आपण त्यांच्यामध्ये इमर्जन्सी काय काय सेवा लागणार आहेत किंवा ओटो कॉन्सन्ट्रेशन लागेल, पल्स ऑक्सिमीटर आपण त्यांना देणार आहे किंवा I V जर इमर्जन्सी लागेल, डिहायड्रेशन वगैरे हायपोग्लायसिमिया झाले त्या संदर्भात पण आपण उपाययोजना करतो. शिवाय आपल्याला ए आर व्ही, रॅबी म्हणजे डॉग बाईटचं वगैरे काही पेशंट असेल, ए एस व्ही जर असेल, त्याच्यामध्ये स्नेक बाईट वगैरे असेल, स्कॉर्पियन बाईट वगैरे असेल, त्याची पण आपण ट्रीटमेंटचा औषध उपचार त्या ठिकाणी देणार आहोत. सहा ठिकाणी केलेत. आपल्याला मंदिर एक आपण ह्या वर्षी एक नवीन बूथ तयार केला की मंदिराच्या जस्ट बाहेरील आपल्याला इमर्जन्सी काय लागलं त्या ठिकाणी पण एक आरोग्याचा बूथ केला आणि त्याच ठिकाणी एक एकशे आठची गाडी पण आपण नवीन त्या ठिकाणी केलेली आहे. असे सहा ठिकाणी आपले सहा बूथ आहेत. आयुर्वेदिक दवाखाना आहे, पशुवैद्यकीय दवाखाना आहे, त्याच्यानंतर दोन तीन ठिकाणी आपण यात्रेमध्ये पण त्याचे बूथ तयार केले आहेत. आणि ह्या वर्षी आपण एक नवीन एक संकल्पना केलेली आहे की आपले मोबाईल युनिट म्हणजे कसं आहे की त्याच्यामध्ये एक एम पी डब्ल्यू असेल, त्याच्यामध्ये एक सी एच ओ असेल आणि याच्यामध्ये आपल्याला जे ॲक्सिडेंट किंवा इंजुरी जर झाली असेल त्या ठिकाणी प्रायमरी ट्रीटमेंट देतील आणि प्रायमरी जे आपल्याला आता उन्हाळ्याचे दिवस चालू होत होत आहे त्यामध्ये डिहायड्रेशन वगैरे झालं तर आपल्याला त्या ठिकाणी प्रायमरी आपल्याला मेडिसिन देण्यासाठी आपले हे सहा पाच बूथ केलेत एम पी डब्ल्यू आणि सी त्या ठिकाणी त्यांना एरिया पण आपण वाटून दिला की एकूण तसं पाहायला गेलं तर आपलं पाच किलोमीटर अंतरामध्ये पूर्ण माळे माळेगाव एरिया येतो. त्या ठिकाणी आपण ह्या दोन दोन एक एक टीम करून असे दहा कर्मचारी आपण त्या ठिकाणी अपॉइंट केले, ते पण आपल्याला त्या ठिकाणी सेवा देतील आणि तसं काय वाटलं तर ते आपल्याला पुढे रेफर करतील. आणि जर समजा आपल्याला एखादी गरोदर माता आली, तिला ऐनवेळी जर लेबर पेन चालू झाले तर तिची पण डिलिव्हरी करण्याची किंवा पुढे आपल्याला होत नसेल तर रेफर करण्याचं पण आपण त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जिथून आपल्याला जलशुद्धीकरण सेंटरमधनं पाणी येतं, आपल्याला चार टाके आहेत त्या माळेगावमध्ये, त्या सगळ्या टाकेमध्ये आपण ओटू ओटी घेण्यासाठी पाण्याचं म्हणजे पाणीमध्ये टीसील आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण कर्मचारी क्लोरोस्कोप नावाचा आपल्याकडे आहे, त्याने पाहतील आणि आपल्याला त्याच्यामध्ये टी सी आहे की नाही कन्फर्म करतील, नसेल तर त्या ठिकाणी आपण शुद्धीकरण करण्यात त्यांना तशा गाईडलाईन दिलेल्या आहेत. शिवाय आपल्या साधारण एक शंभर दोनशे हॉटेल त्या गावामध्ये येतात, त्या हॉटेलमध्ये पण आपण कर्मचाऱ्यांना वाटून दिलेलं आहे. प्रत्येकजण त्या हॉटेलमध्ये जातील, त्या हॉटेलच्या पाण्याची ओटी पण बघतील आणि जे साठवलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये डेंग्यू चिकनगुन्याच्या काही अळ्या आहेत का ते पण त्या ठिकाणी बघतील आणि आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करतील. शिवाय जर पाण्याची ओटी नाही आली तर आपण त्यांना मेडिक्लोर वाटप करायला सांगितले, आपण त्या मेडिक्लोरचा पण सप्लाय केलेला आहे. आणि तसं नंतर आपण या सोळा तारखेपासून आपल्याला आशांची मीटिंग घेतली मी, त्या आशा त्या घरोघरी जाऊन कंटेनर सर्वे करतील, म्हणजे chikungunya, dengue, national vector borne disease control programme control करण्यासाठी आपण घरोघरी जाऊन त्या ठिकाणी आळ्या आहेत का त्या आळ्याचं सर्वेक्षण करतील आणि आपल्याला आळ्या ज्या असतात तर ओतून पाणी टाकून घासून पुसून स्वच्छ करण्याचा सूचना त्या त्या ठिकाणी देतील. आणि आपण आपल्याला अठरा एकोणीस वीस एकवीसला आपल्याला इंडोर फॉगिंग, म्हणजे जर आपल्याकडे मोठे डास असतील तर ते मोठे डास त्या ठिकाणी मरतील आणि जे आपले लहान अंडी आळी आहेत ते आपल्या अशा कंटेनर सर्वेमार्फत नष्ट करतील. इंडोर फॉगिंग पण आपण त्या ठिकाणी मोस्टली देवळामध्ये किंवा बाहेरच्या ठिकाणी पण आपल्याला त्यांना करण्याच्या आपण मलेरिया डिपार्टमेंटला सूचना दिलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी गावामध्ये पाणी साठतंय जिथं आळ्या साठणार नाहीत अशा ठिकाणी पण आपण त्यांना जळकोईल टाकण्याच्या सूचना दिल्या आहेत. एकंदरीत आमच्या परीने आम्ही खूप आदरणीय सी ओ मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय कलेक्टर अभिजित राऊत सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे ॲक्टिव्हिटी करत आहोत. फक्त एवढंच म्हाळसा आणि खंडोबा देवाला आमची प्रार्थना आहे की आपली प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी आपली यात्रा सफल चांगल्या प्रकारे आरोग्यदायी व्हावी एवढीच मी देवापुढे इच्छा व्यक्त करते.
मॅडम, भाविकांना शुद्ध पाणी मिळावं तर यासाठी आपण काय उपाययोजना केली आहे?
हो, आता ह्याच्यामध्ये आपलं टँकर आहे, त्या टँकरमध्ये पण त्यांना आपण शुद्धीकरण करण्यास सांगितले, कशी प्रोसेस करायची त्यांच्या ठिकाणी टी सी एल पण घ्यायला सांगितले आणि मदर सोल्युशन ते पण त्या टँकरमध्ये आपण त्यांना टाकण्याच्या एम पी डब्ल्यूला आपण सूचना दिली की ओटी आल्याशिवाय कुठेही पाणी कुणीही प्यायचं नाही अशा आपण सूचना दिली. आणखीन एक आपण ॲडव्हान्समध्ये सांगितले की जिथे आपले सहा टीम आहेत किंवा आपले सहा मोबाईल टीम आहेत तिथं ओ आर एसचं सोल्युशन तयार करून ठेवायला सांगितले.
अच्छा.
थोडक्यामध्ये एखादा डिहायड्रेशन, आता उन्हाळा असल्यामुळे डिहायड्रेशन पेशंट आला, जलशुष्कता झाली तर त्याला ते आपण लगेच ओ आर एस त्याला पाणी प्यायला द्यायचं की जेणेकरून आपल्याला नंतर त्याचं जे ओ आर एस दिल्यानंतर जलशुष्कता थोडी प्रमाण कमी होईल आणि आपण त्याला पुढे त्याच्या बॉडीप्रमाणे त्याला आपण रेफर करणार आहोत.
सार्वजनिक ठिकाणी जे काय पाणी साठा उपलब्ध असले, टाके वगैरे असेल, त्यासाठी ब्लिचिंग पावडर वगैरे वापरतात नाहीत का? ब्लिचिंग पावडरचा वगैरे
हो, ब्लिचिंग पण जिथं पाणी ड्रेनेजचं पाणी साठले तिथं मात्र आळ्या वगैरे आपण जळकोईल टाकणार, पण जिथं आपल्याला विहीर आहे त्या विहिरीमध्ये पण आपण विहिरीचे क्षेत्रफळ काढून त्याला सूत्राप्रमाणे किती टीसेल लागणार आहे ते पण आपण त्यानुसार शुद्धीकरण करायला सांगितले. आणि आपल्याकडे गावाकडे तीन बोर आहेत त्या गावामध्ये, त्या तिन्ही बोराला पण रोज रात्री आपण त्याला शुद्धीकरण करण्याच्या सूचना देत, कारण आपण ते रात्रीच करतो की जेणेकरून लगेच सप्लाय पाणी काढून येतात ना, आपण त्याला रात्री शुद्धीकरण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
मॅडम,
आपत्कालीन आपत्कालीन दिवसांमध्ये काय वेगळी उपाययोजना काय राबवणार का आपण, की रुग्णांसाठी म्हणा किंवा भाविक जर
हो, आपण त्याच्यामध्ये दरवर्षी आपण दहा बेड करतो, ह्यावेळेस आपण एक पंचवीस बेडची तयारी करतोय आणि ओ टू कॉन्सन्ट्रेशन मशीन आपल्याकडे दिलेलं आहे. आणि शिवाय ओ टू सिलेंडर म्हणजे समजा आपल्याला सॉकेट लावण्याचा जर प्रॉब्लेम आला तर त्यावेळेस आपण ओ टू सिलेंडरचा वापर करून त्या पेशंटला इमर्जन्सी ऑक्सिजन देऊ शकतो आणि परत आपण एकशे आठच्या गाडीने सिव्हिलला किंवा जे एम सी नांदेडला आपण रेफर करणार आहोत. म्हणजे इमर्जन्सी जेवढ्या जेवढ्या आपल्या ज्या आरोग्यामध्ये आम्हाला वाटतात की ह्या अडचणी येतील त्या बऱ्यापैकी आपण त्या सॉ सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत.
यावेळेस आरोग्य टीम तुम्ही वाढवली का? म्हणजे आरोग्य सेवा
हो, आरोग्य टीम पण ह्यावेळेस वाढवली आपण. आरोग्य टीम वाढवले, आपले आशात आहेत, एन एम आहेत, एम पी डब्ल्यू आहेत, आपल्या आरोग्य सेविका पण आहेत. यावेळेस आरोग्य टीम खूप वाढवली आपण त्यावेळेस आणि सगळ्यांचं आपण आता ओरिएंटेशन आता आज घेतलेलं आहे, त्यांना सगळ्यांना बोलवलं होतं आपण.
मोठ्या प्रमाणात भाविक त्या ठिकाणी दाखल होतात. आरोग्यविषयक जनजागृती असेल, पथनाट्य अशा वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आपले काही.
हो, त्याच्यामध्ये पण आपण एक स्टॉल ठेवतोय, पथनाट्य पण ठेवतो त्याच्यामध्ये. I C material आहे की जेणेकरून जे आपले सहा राष्ट्रीय कार्यक्रम आहेत किंवा बाकीच्या स्पेसिफिक मेथड म्हणून जे आहेत किंवा गरोदर मातेने काय काळजी घ्यायची, किशोर मुलींनी काय काळजी घ्यायची, ते पण आपण त्या ठिकाणी I C material ठेवतोय. आणि लोकांची काही प्रतिक्रिया असेल तसं एक आपण त्यांना रजिस्टर पण घालायला सांगितलं की लोकांची काही त्या संदर्भात प्रतिक्रिया आहे ते पण आपण त्याच्यामध्ये त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
आरोग्य आरोग्याचे तिथे किती स्टॉल उपलब्ध केले आपण?
आता सध्या आपण एकच मोठा आरोग्याचा स्टॉल ठेवतोय आणि सहा आपले आरोग्य बूथ आहेत, सहा आरोग्य बूथ आहेत आणि मोबाईल आपले पाच, म्हणजे तसे आपल्याला आरोग्य बूथ अकरा म्हणायला काही हरकत नाही.
एकच केलं, सहा आरोग्य बूथ.
फिरते जे शौचालय वगैरे आहेत त्याची देखील सुविधा उपलब्ध केलेली.
हो, ते पण म्हणजे परवा आदरणीय सीओ मॅडमनी मिटिंग घेतली, त्या त्या डिपार्टमेंटला तशा मॅडमनी सूचना दिलेत. स्वच्छता व पाणी पुरवठा डिपार्टमेंटला पण त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत.
येस.
त्यावेळेस वेगळं नियोजन काय वाटतंय का? म्हणजे गेल्या नियोजनापेक्षा ह्यावेळेस असं वेगळं नियोजन काय लावलंय,
काही सुधारणा झालेली का?
नाही, सुधारणा म्हणजे कसं आपण आता हे दोन तीन मोबाईल युनिट एक आपण एक्स्ट्रा केलेलं आहे किंवा एकशे आठची गाडी देवळाच्या ठिकाणी एक एक्स्ट्रा केलेली आहे आणि बाकीचं जे ए आर व्ही वगैरे आहे आपण हे सहा ठिकाणी पण आपण त्याकडे सप्लाय करणार आहोत.
सुधारणा काय?
म्हणजे ते पेशंटने आपल्या एका ठिकाणी यायची गरज नाही, त्या ठिकाणी त्याला भेटून जाईल. त्या ठिकाणी त्या प्रत्येक ठिकाणी आपले तीन शिफ्टमध्ये डॉक्टर ठेवलेले आपण तीन शिफ्टमध्ये त्या ठिकाणी आपण डॉक्टरचं प्लॅनिंग केलेलं आहे.
मग किती डॉक्टर उपलब्ध असतील तिथे?
यावेळेस आम्ही खूप म्हणजे चांगल्या प्रकारे प्लॅनिंग केलेलं आहे, म्हणजे की कुठेही आपल्याला आपत्कालीन व्यवस्था म्हणजे प्रॉब्लेम येऊ नये किंवा काही अडचण येऊ नयेत, म्हणजे पूर्णपणे आपण तशी पूर्वतयारी केलेली आहे.
काय सांगणार आज भाविकांना, काय सांगणार?
भाविकांना मला एकच सांगायचं की लोकांनी आल्यानंतर शुद्ध पाणी प्यावं, कुठलेही पाणी पिऊ नये आणि जे उघड्यावर जे बसलेले आहेत म्हणजे झाकलेले नाही आहे किंवा असं उघड्यावरचं खाऊ नये. शौचालयाचा वापर करताना शौचालयामध्येच करावे आणि हाताची स्वच्छता करूनच आपण जेवण किंवा बाळाला आपला घास भरवावा. आणि याच्यामध्ये जर कुणाला काही वाटलं इमर्जन्सी, सर्दी, ताप, खोकला किंवा काही, तर आमच्या आरोग्य बूथशी कॉन्टॅक्ट करावा. त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे ट्रीटमेंट किंवा पुढची रेफरची काही सेवा असेल ते आमच्या परीने दिली जाईल आणि लोकांनी तशा काही अडचणी आल्या तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा.
ओके.